आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही चांदूर बाजार येथील पंचायत समितीसमोर आलेलो आहे आणि इथे येण्याचं कारण असं आहे की एका गावातील अख्खं कुटुंबच या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. नेमकं एवढ्या उन्हात त्यांना या उपोषणाला बसण्याचं काय कारण पडलेलं आहे, असं काय वेळ त्यांच्यावर आलेला आहे की त्यांना उपोषण करायला अख्ख्या फॅमिलीलाच बसावं लागलं आहे. आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. तुम्ही सर्व कुटुंब या ठिकाणी एकाच परिवारातले आहे, तुम्ही सर्वजण उपोषणाला बसले आहे. एवढा ह्याच्यात नेमकं काय विषय असा का तुम्ही इथं उपोषणाला बसले?
आम्हाला न्याय पाहिजे.
नेमकं कशामुळे उपोषणाला बसले?
रस्त्यासाठी बसलो आम्ही.
रस्त्याचा नेमकं कुठला रस्ता काय सविस्तर थोडं?
हा. आमची जागा आहे.
हिरुळपूर्णा गावातील सोमेश्वर वानखडे ते गौतम वानखडे यांच्यापर्यंत जो मधातील रस्ता आहे तो रस्ता एक वर्षा अगोदर बांधणं चालू झालं होतं, पण गौतम वानखडे यांच्या भानगडीमुळे तो रस्ता थांबण्यात आला.
हा हा हम्म. बर. तो रस्ता कुठल्या डिपार्टमेंट, सार्वजनिक बांधकाम विभाग?
सार्वजनिक बांधकाम.
बरं.
हा तो रस्ता थांबण्यात आला. आता पावसाळा चालू होणार आहे, आम्हाला जायला रस्ता नाही आहे,
बरं.
त्या रस्त्याची
तर आम्हाला जाण्याची व्यवस्था नाही आहे ना दुसरी. आम्हाला तो रस्ता बांधून हवा आहे.
तुमची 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 जी मागणी आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे का तुमच्या गावातला कुठला काही वाद आहे?
सार्वजनिक बांध बांधकाम विभाग विभागाकडे.
तुम्ही त्यांना काही सूचना वगैरे काही निवेदन वगैरे दिले आहे का रस्त्यासाठी?
हो, निवेदन दिले.
हो दिले,
काय बोलले ते?
ते बाबा बोलले.
निवेदन दिलं.
यांचे वडील पण आहे इथे, त्यांच्यासोबत आपण बोलू. काय बोलले ते?
मा- हा मी साहेब त्या स- आपले शेट्टे साहेब आहे, शेट्टे साहेबांनी सांगितलं, बरेच वेळा विनंती केली, शेवटी लेटरही दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर ग्रामपंचायत सचिव त्यांना सुद्धा सांगितलं, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, तहसीलदाराकडे दिलेलं आहे.
हा. बरं.
आज आता माझं माझं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला जा यायला रस्ता नाही आहे, आम्हाला फक्त न्याय भेट भेटला पाहिजे. कारण सामनेवाला जर आम्ही त्या रस्त्याने जात जरी असेल तर तो शिवीगाळ करून आम्हाला भेव दाखवतो.
म्हणजे तुमचा रस्त्याचा काय?
माराची धमकी देते. माराची धमकी देते.
अच्छा, मारण्याची धमकी.
हा.
म्हणजे रस्त्याचा तुमचा जर तो आहे प्रॉब्लेम तो जर सॉल्व्ह झाला का तुमचं उपोषण समजा दोन संबंधित अधिकाऱ्यांना वगैरे तुम्हाला कुठलं काही आश्वासन वगैरे दिलं का का आम्ही करू म्हणून?
हो साहेब. आता आता आतापर्यंत आमचे इथचे सचिव घुरडे घुरडेने आतापर्यंत कमीत कमी एक वर्षापासून आम्हाला शिकवत आला.
हम्म. हा हा
आज करतो, उद्या करतो, परवा करतो, चार दिवस थांबा, अशा पद्धतीनं आतापर्यंत लोटत आणलं साहेब. पण gramsevak घुरडे ज्यावेळेस डोक्षहून पाणी निघून गेलं साहेब, त्यावेळेस माझे डोळे उघडले, म्हणून मी इकडे साहेबाकडे आलो.
gramsevak गुरडे साहेब. बरोबर. तुमच्या गावातल्या सरपंचांनी त्याच्यावर काही हे केलं नाही?
नाही साहेब, ते एकमेकाच्या खाल्लेले आहे साहेब.
अच्छा,
हो, sarpanch सचिवाचा खाल्ला आहे, पण सचिव त्याचा खाल्ला आहे.
बरं. मग तुम्ही या ठिकाणी पंचायत समिती समोर उभे, इथले कुठले अधिकारी तुमच्याकडे आले का?
हो हो. नाही साहेब, याच्या अगोदर शेट्टे साहेब आले होते.
पंचायत समितीचे कुठले आले का?
नाही नाही.
नाही. ठीक आहे, धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या इथे चांदूर बाजार येथील पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी वगैरे आणि त्यांची टीम आलेली आहे. नेमकं त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊ या उपोषणकर्त्यांच्या त्यांनी काय म्हणजे उपाय केलेला आहे किंवा ते काय करत आहे पुढे नेमकं. साहेब नमस्कार.
नमस्कार. उपोषणकर्ते श्री वानखडे यांचा उपोषणाबाबत आम्हाला अर्ज प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशन आणि जे काम आहे त्यावरचं अ, सार्वजनिक विभाग यांचं काम आहे, त्यांची संपर्क करून सदर काम त्वरित करण्याच्या बाबत त्यांना माहिती दिली. परंतु सदर काम चालू करत असताना समोरच्या व्यक्तीनं काम अ, अडथळा निर्माण केल्यामुळे काम होऊ शकत नसल्यामुळं पोलीस स्टेशन येथे जाऊन त्याबाबत पोलीस स्टेशनचं संरक्षण घेऊन सदर रस्त्याची मोजणी आणि सीमांकन करून तो क- रस्ता त्वरित पूर्ण करण्याची कारवाई ग्रामपंचायत मार्फत करण्याच्या आम्ही सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे, पंचायत समितीमार्फत पत्रव्यवहार केला. पोलिसांचं म्हणणं आहे आम्ही त्वरित ते तिथं स्पॉटवर येऊन त्याचं सीमांकन ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशन पोलिसांचं यांच्यामार्फत करून सदर काम b&c मार्फत त्वरित पूर्ण करण्याची कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद सर. आपण पाहू शकतो या ठिकाणी उपोषण करते आणि विस्तार अधिकारी हे पण सगळे आलेले आहेत. अ, शासनाने या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर यांचं उपोषण जे करायला बसले सगळे फॅमिली आहे यांचं त्यांनी निवारण करावे. धन्यवाद.